एक तर श्रद्धांजलीवर दिवस गेला, नंतर उपमुख्यमंत्रीपद लीगल म्हणजे कायदेशीर का बेकायदेशीर याच्यावर एक दिवस गेला, नंतर आबाच्या धमकीवर एक दिवस गेला आणि आज पुन्हा श्वेतपत्रिकेवर गेला. आपण पाहतो का अधिवेशनात एकतर आम्ही पाहतो का नवीन आमदार आहे किंवा जे दोन बाकानंतरचे आमदार आहे त्यांना दोन दोन मिनिटात एक तासाचे विषय 2 मिनिटात उरकायला लावतोय आणि त्याच्यामुळं खऱ्या विषयाला खरं तर आपण चर्चा होत नाही आणि मग काही मोठे मंडळीच ही खरे मोठं नुकसान करते. सभागृहातले जे काही नेते आहे त्यांनी या अधिवेशनावर मोठ्या प्रकारची दादागिरी ठेवलेली आहे आणि त्याचे परिणाम जर आज पाहिले तर 4 दिवस हे सभागृह बगर चर्चेचं चाललं, बंद राहिलं. त्याच्यामुळं आज विदर्भातला कापसाचे प्रश्न असणार, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे प्रश्न असणार, सोयाबीनचे, संत्रा उत्पादकाचे, सिंचनाचे प्रश्न, विद्युतचे प्रश्न हे पुन्हा अजूनही लोक प्रत्येक घरी रात्री बसला का तो टीव्हीवर पाहतोय माझ्या कापसाचा प्रश्न चर्चेला आला का, त्याच्यावर सरकारनं काही हो काय उत्तर दिलं, या सगळीकडे एक आस्था लागली आहे आणि त्याच्यामुळं अजून 4 दिवसात तर एक मोठा भोपळा निर्माण झाला, अजून एकही ओढला गेला नाही. ठरवतोय उद्या अर्ध्या तासाचा एक निषेध करतोय. 4 दिवस ज्या अधिवेशनात कुठलीही चर्चा झाली नाही आणि एवढा मोठा खर्च होऊन जर वाट्याला काही येत नसेल, साधे तारांकित प्रश्नावर सुद्धा एकाही तारांकित प्रश्नावर चर्चा होऊ शकली नाही, तर एक अर्ध्या तासाचा निषेध करतोय आम्ही दोन्ही पक्षाचा. आम्हाला आता सत्तारूढ पक्षातर्फे एक प्रस्ताव शेतकऱ्याचा, सिंचनाचा, विदर्भाच्या सगळ्या पिकाच्या संदर्भात प्रस्ताव आलेला होता 293 अन्वये, त्याच्यावर चर्चा झाली नाही. विरोधी पक्षांनी एक प्रस्ताव आणला होता विद्युतच्या सगळ्या संदर्भातला, त्याच्यावरही चर्चा झाली नाही. फक्त कुठंतरी हेडलाईन झाल्या पाहिजे आणि आम्ही काहीतरी करतो अशा प्रकारच्या भूमिका विरोधी पक्ष घेत आहे आणि सत्तारूढही. राजकारण चालू आहे, अधिवेशन चालू नाही. आता मी तर म्हणतोय का किमान ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर एकदा तरी त्याची चर्चा तरी होते, ठराव लिहिला जाते. आता ही स्वरूप अधिवेशनाचं, सभागृहाचं किंवा विधानसभेचं बदलता कामा नये. अतिशय मी तर आपण पाहतो का वाईट स्थिती अशी जर आली तर निश्चितच लोक उद्या आम्हाला येताना जोडे मारणार. अधिवेशनात गेले काय काय मांडून तुम्ही आले, काय आता 4 दिवस काय सांगा, फोन येतोय का हो, काही आमचा प्रश्न उचलला का, काय सांगायचंय, म्हणजे अत्यंत विचित्र स्थिती आहे.